जय महाराष्ट्र. कशा सगळे लोक? बरी आहेत ना? चला, मी तुम्हाला आज मी हिंगलाज माता देवीचं दर्शन देते. माझी एक मैत्रीण आहे, पनवेलमध्ये राहते, ती कोळी आहे. तर तिला ह्या देवीचं दर्शन घ्यायचं आहे. तर विनायक विनायक पाटील म्हणून आहे, माझी मैत्रीण आहे. तर मी तिला भेटलेली आहे. खास तिच्यासाठी हा व्हिडिओ बनवते. मी जवळच होते आत्ता मग तिचा मला कॉल आला होता, तर ती मला बोलली की 5 मिनिटाच्या दुरीवर आहे मंदिर. तर मी आलती, तर वॉक करायला आलती बाहेर, तर मी तुम्हाला दाखवते. ठीक आहे, तर तुम्ही सगळ्यांनी दर्शन घ्या आई मातोश्रीचं. ठीक आहे. हिंगला देवी, हा मस्त देवी सजवली आहे बघा. हे मंदिर आहे, तुम्ही बघू शकता एकदम. बघा हिंगलाज देवी बघा. आज दसरा आहे, दसऱ्याची हार्दिक शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना. आणि हे बघा हिंगला देवी आहे, माता राणीचं मंदिर आहे. ठीक आहे, चला. जय हिंगला देवी माता राणी की जय हो. बघ चला, हे आई मातोश्री आहे. आईचा प्रसाद म्हणून एक देवीचा हार घेते, गजरा घेते, मी लावते. हे आमच्यासाठी म्हणजे सगळ्यांसाठी ठेवलेलं आहे का? हे सगळ्यांसाठी ठेवलेत ना दादा? हे सगळ्या बायका येतात ना मंदिरामध्ये, ते त्यांच्यासाठी ठेवलेलं आहे. तर तुम्ही पण या आणि देवीचा प्रसाद म्हणून वेणी घ्या. ठीक आहे दादा, या मंदिराबद्दल सांगा जरा.
बोला. काय?
हे कोणतं मंदिर आहे?
हे हरबा देवी हरदा देवीचे मंदिर आहे.
अच्छा, आज काय आहे?
आज आता आता दिवस आहे, ओम झाला म्हणजे सगळे कमी होतात.
हां, आज रेडी कधी निघणार? रेडी
हे उद्यापासून.
उद्या रेडी निघणार ना? आज नाही निघणार?
आज नाही.
अच्छा, उद्या निघणार.
आजचा दिवस, आज दसरा ना, उद्या उद्या इथे पण एंट्री होणार.
उद्या, उद्या आज दसरा आहे, उद्या निघणार आहे का? अच्छा, तुमचं नाव काय?
माझं मोरेश्वर, मोरेश्वर.
हां, उद्या नाही तर देव उद्या मंदिरामध्ये खूप गर्दी आहे उद्या.
उद्या नाही, उद्या संपणार ते एंट्री आहे. म्हणजे आता कधी कधी 9 दिवस एंट्री ते नसतो आता.
अच्छा, 9 दिवस म्हणजे एंट्री नव्हती, देवीचं घट बसलं होतं.
उद्यापासून, आता उद्यापासून, हा, म्हणून उद्यापासून एंट्री चालू.
चालू, उद्यापासून एंट्री चालू आहे एकदम. ठीक आहे, हे बघा,
Thank you.
मला किती आवडलं, मला खूप आवडलं एकदम. चला, आपण दुसरी अजून देवी आहे बाजूलाच, तिथं पण जाऊया. ओम महादेवा, हर हर महादेव. बघा, गणपती बाप्पा मोरया. जय मारुती राया, चुकलं तर माफ करा. चला, आरती घेऊया आपण. हे बघा, इथं मारुती राया आहे. इथं लेडीज जायचं अलाउड नाही लेडीजला. तर हे बघा, इथं लिहिलेलं आहे बघा, महिलांना प्रवेश करू नये. बघा बघा, किती मोठं मोठं मंदिर आहे, बघितलं का? हे सगळं भाविक भक्त इथं बसत्यात आणि आता पूजा संपलेली आहे. तर हे बघा, खूप मोठंच्या मोठं आहे हा. बघा, वाव, लय भारी वाटतं एकदम. बघा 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 बघा, मी गजरा लावला, मी फुल लावलं. बघा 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 बघा. आता तुम्हाला बाहेरची पूजा आहे, बाहेरचं सगळं मंदिर दाखवते. खूप चांगलं सजवलंय. हे हरबाल देवी आहे. खूप म्हणजे खूप छान सजवलंय. बघा बघा, किती मस्तचे मोठं मंदिर आहे. बघा बघा, एवढा जागा आहे पटांगण एवढा. बघा बघा, वाव. बघा, हे बघा, किती मोठं आहे, बघितलं? तिथं देवीची एडी म्हणजे म्हणजे देवीची आहे ना पालखी निघते ना, तेव्हा खूप गर्दी असते एकदम, माहिती आहे का? आता ही पालखी कधी आहे मला माहीत नाही. ठीक आहे, बघा मंदिर किती सजवले, बघितलं का? हे बघा, हे मंदिर किती मस्त सजवलंय, बघितलं का तुम्ही? हे देवीचं मंदिरातलं पूर्ण पूर्ण म्हणजे अंगण म्हणजे किती मस्त आहे. हे हरबाल देवी आहे. हे बघा, किती मोठंचे मोठं आहे. आणि हे बघा, गाव आहे. हे बघा बघा, किती छान आहे एकदम. आणि सगळीकडे लाईट्या लाईट्या लागल्यात. मी जर मगाशी पूजा होती इथं आता दसऱ्याच्या, म्हणजे इथं खूप सारे लोक भाविक भक्त आले होती, पण मला उशीर झाला यायला. आणि असं बी म्हणजे मला माहीतच नव्हतं, म्हणजे लक्षात नाही गेलं होतं. तर मगाशी मला एका ताईने मला आहे ना, एका ताईने मला फोन केला होता की मला ना मंदिराचं दर्शन घ्यायचं आहे. तर तिला म्हटलं ये म्हणलं, माझ्या घरी ये म्हटलं, पण ती नाही येऊ शकली, ती पनवेलला राहते. तर त्या ताईसाठी खास मी व्हिडिओ काढला आहे. तर माझी फॉलोअर आहे. तर हे बघा ताई, बघ केवढं मोठंच्या मोठं मंदिर आहे. तू येऊ शकते एकदम, कधी पण येऊ शकते मंदिर बघायला. आणि हो की मग इथं आहे ना, तर गरबा खेळतात, अजून गरबा चालू नाही झाले एकदम.
गरबा आता 9-10 वाजता चालू होत्या. अजून 9 काय 10 वाजले नाहीत अजून, पण आजच्या लास्टचा गरबा आहेत. तर आज पण आमच्या इथं गरबा आहेत, रात्री पण गरबा होत्या. खूप इथं सगळं पब्लिक इथं भरलेलं असतं. हे गरबा खेळायचं कुठं इथं इथं म्हणजे काय प्रोग्राम असेल ते इथं होऊ शकतं, कुणाचं लग्न असतं तर इथं पण होऊ शकतं. असं आहे इथं बघ, किती मोठ्याच्या मोठा परिसर आहे, खूप मोठाच्या मोठा आहे. बघा तुम्ही बघू शकता, हे बघा किती छान वाटतंय ना. आता चला मी बाहेर तुम्हाला दाखवते, गेटच्या बाहेर जाते मी आता. हे बघा गेटच्या बाहेर आलेले आहे आणि थोडंसं जाऊन बाहेर जाऊन तुम्हाला एक व्हिडिओ दाखवते की मंदिराला किती मस्त सजवलं आहे एकदम. आता इथं बायका म्हणजे देवी चाललेली आहे, देवीचं विसर्जन आहे, तर इथं सगळेजण डान्स बिन्स करतात. हे बघा किती एन्जॉय करतात सगळेजण, बघितलं का, मस्त एन्जॉय करतात. हे बघा किती छान डान्स करतात, बघितलं, वाव मस्त वाटतं एकदम. तर आता हे तुम्ही बघू शकता. आता हे देवी माताराणीचं दर्शन घ्या आणि माताराणीचं दर्शन घेतल्यानंतर आपण तुम्हाला मी लांबनं जरा मंदिर दाखवते. मंदिर बघा किती मस्त सजवलेलं आहे, किती एन्जॉय करतात सगळेजण, देवीला सोडायला चालल्यात सगळेजण. तर आता म्हणजे आज तर रॅली आहे, पण मला माहीत नाही किती कधी आहे, आज आहे का उद्या आहे ते मला माहीत नाही, मी विसरून गेली. आता तुम्हाला मंदिर दाखवते, चला मंदिर बघा. हे बघा किती मस्त सजवलं आहे. आता हे अंधारात एवढं दिसतंय, थोडंसं उजेडात काढलं असतं ना तर अजून छान वाटलं असतं. ठीक आहे, तर चला आता मी चला हा व्हिडिओ कसा वाटला कसं ना नक्की कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. ठीक आहे, तर हे आता रात्रीची वेळ आहे, तर मी शूट करायला आलती एकदम. ती पण माझे एक चाहते आहेत, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवते. तर सगळ्यांनी लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही पण दर्शन घ्या आई मातोश्रीचं. ठीक आहे, चला बाय.